त्या झिपऱ्या आहेत ना, त्या झिपऱ्यांना व्हिडिओ बघू द्या. अवकात विसरायची नाही. अवकात काय आहे ना, अवकात कधी विसरायची नसती, ठीक आहे. अवकाती प्रमाणानंच राहायचं असतं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, तुमची जयश्री खूप दिवसानं आज यूट्यूब चॅनलवर आली ना. आवाज खूप बसला आहे माझा, खूप खूप विश्रांती पण घेतली. म्हटलं चला आठ आठ दिवस झालं व्हिडिओ टाकायचं. घशानं खूप त्रास होत आहे मला, त्यामुळं आवाज बसून बसलाय ना, आणि त्यामुळं आवाजच म्हणजे क्लिअर हे होईना, तुम्हाला वर्ड बोलता येईना. तर चला खूप दिवसाचा आठवड्यातनं आता आता व्हिडिओ टाकते. तर हे सांगायचं आहे तुम्हाला. हाय, विश्रांती घेतली, दोन्ही चॅनलवर व्हिडिओ टाकले नाहीत आणि फोन पण आले आज. म्हटलं चला का का टाकलं नाही, म्हणजे सगळ्यांना वाटतं की काय झालं काय झालं आहे. हो, तब्येत खराब होती, काय अशा गोष्टी झाल्यात त्यासाठी ना थांबलेली. आणि आता ये लवकरच आता महाराष्ट्राला येणार आहे तुमच्याकडे भेटायला. तुम्हाला कुठं जाणार आहे ते पण तुम्हाला सांगेन मी. तर शेंगदाणं भाजते, ठीक आहे, मला दाखवते. भाजायला लागले मी, तर लवकरच येणार आहे मी भेटायसाठी सर सर्वांना. विश्रांती घेतली, पण गळा असा झाला आहे ना, इकडं गरमी खूप आहे दिल्लीला, गळा खूप म्हणजे खूप बसला आहे माझा आणि गरमी खूप आहे. फ्रीजमधलं पाणी प्यायचं नसतं म्हणते, पण पिऊन जाते, कारण गरमी एवढी लागते, काय करणार सांगा. त्यामुळं गळा बसला आहे. लवकरच येते महाराष्ट्राला. तर सर कम दुसऱ्या दुसऱ्या नवीन नवीन व्हिडिओवर कमेंट यायला लागले, जयू व्हिडिओ का टाकणं झालं आहे, आठ दिवस झाले करमना, तुला काय झालं आहे, मुलं आहेत ना, जावई बापू ठीक आहेत ना, दाजी ठीक आहेत ना, सर्व आम्ही ठीक आहे. माझीच म्हणजे अशी तब्येत असल्यामुळं म्हटलं चला चार दिवस रेस्ट घेतलेलं ठीक आहे, धावपळ धावपळ नको आणि तळतळ नको म्हणून. तर घशाला काय नाही, बाकीचं सगळं व्यवस्थित आहे, घशाचं काही ठीक होईना झालं व्यवस्थित, म्हणून मी आज म्हणलं विचार केला टाकायचा. तर बाई मग खूप दिवसात भेटलाय, खूप दोन वर्षात भेटलाय. हे बघा शेंग खायला या, कारण आपल्याकडे निघत असलेली आम्ही न्यूजमध्ये बघतोय, न्यूजमध्ये आपल्या मराठी ताईने दिलेला आहे मला शेंगदाणे हे, त्यामुळे मी भाजते. एक तर बघा किती फोन किती फोन यायला लागले, जयू काय झाले? तर मी म्हटलं आत्ताच तुम्हाला क्लिअर होईल व्हिडिओ बघा, टेन्शन नका घेऊ म्हणून सांगितलं आहे. त्यामुळे ना व्हिडिओ टाकते मग आत बघितलं का, म्हणून मला आज परेशानीने व्हिडिओ टाकायला लागले, टाकावं लागलं आहे. आणि आवाज बोलते ती वर्ड माझा शब्द तुम्हाला क्लिअर होईना झाले, कारण घशामुळं मला का नाही गळा म्हणजे शब्द असं ओढून काढावं लागायला लागले. आणि मुलं आहेत सर्व ठीक, गायूला पण सर्दी झाली आहे, पिल्लूची पुलीची पण तब्येत खराब झाली, पिल्लूची जसं की तिच्या पण पोटात दुखायला लागले. सोनू एकटाच ठीक आहे, जावाई बापू ठीक आहेत, सर्व ठीक आहेत, काही नाही. आम्ही तिघी मायले की अशी अवस्था झाली. तर माझी आता ठीक आहे सर्व, फक्त गळ्यामुळे. आणि येते कुठं कुठं जाणार आहे नक्कीच सांगेन तुम्हाला. येऊ का नको महाराष्ट्राला नक्की सांगा. ठीक आहे, अचानक ठरलं आहे, कशामुळे ठरलं आहे हे तुम्हाला डिटेल बघायला भेटेल व्हिडिओ, हे करा. माझं घर घर राहिलेलं नाही, तुम्हाला लवकरच सर्व काही बघायला भेटेल आणि एक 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 डिटेल सांगणार आहे. आणि माझं यावर्षी याचं म्हणणं नव्हतं, मी का येत आहे, कशामुळे येत आहे, व्हिडिओ थ्रू तुम्हाला बघायला भेटेल, दाखवा म्हणजे ऐकाय बघाय सर्व भेटेल. माझ्या घराची म्हणजे काय अवस्था आहे, कोण काय केलं आहे, कुणी काय केलेलं आहे, ह्या सर्व म्हणजे कशामुळे मला एवढं ल म्हणजे तब्येत माझी खराब असताना तिकडे यावं लागतंय मला, हे सर्व तुम्हाला लवकरच माहिती पडेल. त्यासाठी ना लवकरच येणार म्हणून म्हटलं सांगावं, येणार आहे लवकर. काय येते लई मिरच्या त्यांना ना मोकळ्या झाल्यात त्या, त्यांना वाटतं कोण नाही बोलणारं. राण्यानो तुमचे किडं मारायला वेळ लागणार नाही, भीक मागून रडा रस्त्यानं रोडनं, हात जोडून दुसऱ्याचा खाताय ना पचणार नाही. येईलच, मी तुम्हाला लवकर सांगते. त्या झिपऱ्या आहेत ना, त्या झिपऱ्यांना व्हिडिओ बघू द्या. तुम्हाला वाटत असेल झिपऱ्यानं तुम्हाला मागं पुढं बघणारं कोण नाही, ठीक आहे. तुमची एवढी आहे ना, आणि जे जर तुम्ही काही असं करताय ना, जी जी तळतळा लागली ना, तुम्ही आयुष्यात कधी जगणार नाही, आयुष्यात कधी पुढे जाणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. किती दिवस खाचाला माझं, किती दिवस खाचाला तुम्ही, किती काय करचाला, किती खाऊन खाऊन किती तुम्ही तुमचे हे होणार. तुम्हाला पण मुळं बाळ आहेत, तुला पण आहेत ना, जाणार आहे दुसऱ्यांच्या घरी. तुझी आत्ताच तुझी बॉडी काम करत नाही, तुला कळलंच. जे जे मी मी म्हणणार आहेत ना करोडपती, त्यांच्यासुद्धा राहिलेले नाहीत, ते सु त्यांनासुद्धा गरज पडती. माझं खाऊन तू कुठवर जगशील आणि कुठवर तुम्ही सर्व नाचाल आणि कुठवर भीक मागून रडचाला, कुठवर तुम्ही हे करचाला. येते मी आणि सांगते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. हाय तशा ज्याला तुम्हाला कौतुक करून ज्यांना सांगितलं होतं त्यांनीच परत हाय तसं मागचे दिवस परत करायला लागलेत, जसं आहे तसं. हम्म.
त्यांना वाटतंय कोण काय बोलणार नाही, आम्ही राण्या. अगं तुमचं तुम्ही खावा, तुमचं तुम्ही रावा, राण्या तुमच्यासाठी आहे. पुढं जरी तुम्ही मरून पडला ना, जीव जात असलं तरी माणसं उभा राहून तुम्हाला बघत नाहीत. तुमची लायकी काय आहे साऱ्या गावाला आणि जगाला माहीत आहे. ठीक आहे, आपल्या अवकात विसरायची नाही. अवकात काय आहे ना, अवकात कधी विसरायची नसती. ठीक आहे, अवकाती प्रमाणानंच राहायचं असतं. दोन रुपये दुसऱ्याचं खाऊन किती दिवस खाचायला, मग तुम्हाला शिंगा आले असतील ना, त्या शिंग पण तुटायला वेळ लागणार नाही. तर चला मी लवकरच भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गळ्यानं माझं का नाही हे व्हायला लागलं, पाण्याचं चेंजमेंट झालेलं आहे थोडंसं, म्हणजे हे जर थंड खूप पिलं मी, त्यामुळे चला काळजी घ्या. ह्या कोण आहे तुम्हाला लवकर सांगते.